जगात कोणतंही ठिकाण, अगदी समुद्राच्या मधोमध असलेलं एखादं जहाज किंवा समजा एखादा मोठा देश, ते अचूकपणे कसं ओळखायचं?
हम्म.
आज आपण ह्याच मूलभूत गोष्टीवर बोलणार आहोत, म्हणजे अक्षवृत्त आणि रेखावृत्त.
हो, नमस्कार. ही खरंच खूप मूलभूत पण तितकीच महत्वाची संकल्पना आहे बरं का.
तर ही पद्धत म्हणजे नक्की काय आहे? आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ह्या काल्पनिक रेषा आहेत.
अगदी. पृथ्वीवर काढलेल्या काल्पनिक आडव्या आणि उभ्या रेषा. म्हणजे आडव्या रेषांना आपण म्हणतो अक्षवृत्त.
लॅटिट्यूड.
बरोबर. आणि उभ्या रेषा म्हणजे रेखावृत्त, लॉन्जिट्यूड.
आणि या दोन्ही मिळून एक जाळी तयार होते, नाही का, ज्याला वृत्तजाळी म्हणतात.
परफेक्ट. वृत्तजाळी किंवा ग्रॅटिक्यूल. याच जाळीमुळे आपल्याला पृथ्वीवरचं कोणतंही, अगदी कोणतंही स्थान किंवा त्याचा विस्तार नकाशावर दाखवता येतो किंवा शोधता येतो. आपण अगदी बेसिकपासून सुरू करूया.
हो, नक्कीच. मग अक्षवृत्त म्हणजे काय? शून्यांश अक्षवृत्त म्हणजे विषुववृत्त, बरोबर? जे पृथ्वीला उत्तर आणि दक्षिण गोलार्धात विभागते.
अगदी बरोबर. हे सर्वात महत्वाचं अक्षवृत्त, इक्वेटर, आणि तिथून उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे असलेलं अंशांमधलं अंतर म्हणजे अक्षवृत्त.
ओके. आणि रेखावृत्त, त्या उभ्या रेषा असतात?
हो, उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत काढलेल्या अर्धवर्तुळाकार रेषा. यातलं 0 अंश रेखावृत्त जे इंग्लंडमधल्या ग्रीनिच शहरावरून जातं.
अच्छा, ते मूळ रेखावृत्त, प्राईम मेरिडियन.
अगदी, ते जगन्मान्य आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे 0 अंश रेखावृत्त आणि 0 अंश अक्षवृत्त म्हणजे विषुववृत्त, ते दोन्ही अटलांटिक महासागरात एकमेकांना छेदतात.
ते कुठे मिळतात? अरे वा, आता हे तर कळलं. पण मग एखाद्या ठिकाणाचं नेमकं स्थान कसं सांगतात? म्हणजे समजा दिल्लीचं स्थान सांगायचं आहे.
हां, तर दिल्लीसाठी आपल्याला एक अक्षवृत्त आणि एक रेखावृत्त सांगावं लागेल. पण नुसते अंश नाही चालत.
जास्त अचूकता लागते.
हो, म्हणजे दिल्लीचं स्थान आपण सांगतो 28 अंश 36 मिनिटं 50 सेकंद उत्तर अक्षांश आणि 77 अंश 12 मिनिटं 3 सेकंद पूर्व रेखांश.
बापरे, मिनिट आणि सेकंड पण!
नक्कीच. व्हॅटिकन सिटीसारख्या अगदी छोट्या, म्हणजे अर्धा चौरस किलोमीटरपेक्षाही कमी क्षेत्रफळ असलेल्या देशासाठी सुद्धा ही मिनिटं आणि सेकंदातली अचूकता किती महत्वाची ठरते हे विचार करण्यासारखं आहे.
खरंय. म्हणजे एखाद्या बिंदूचं किंवा शहराचं स्थान तर असं सांगतात, पण मग समजा अख्खा ऑस्ट्रेलिया खंड आहे किंवा एखादी लांब नदी आहे जशी नाईल, त्याचं काय?
छान प्रश्न आहे. ऑस्ट्रेलियासारख्या मोठ्या प्रदेशासाठी आपण त्याचा विस्तार सांगतो, म्हणजे तो कुठल्या अक्षवृत्तापासून कुठल्या अक्षवृत्तापर्यंत पसरला आहे.
अच्छा, म्हणजे दक्षिणोत्तर विस्तार.
हो, उदाहरणार्थ, ऑस्ट्रेलिया 10 अंश 30 मिनिट दक्षिण ते 43 अंश 39 मिनिट दक्षिण अक्षवृत्तांदरम्यान आहे.
आणि पूर्व पश्चिम?
आणि पूर्व पश्चिम विस्तार सांगण्यासाठी रेखावृत्त वापरायची, म्हणजे 113 अंश पूर्व ते 153 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्तांदरम्यान. ही झाली त्या खंडाची चौकट.
समजलं. आणि नदीसारख्या रेषीय गोष्टीसाठी?
नदी किंवा रस्ता असेल तर आपण सुरुवात कुठून होते आणि शेवट कुठे होतो त्या दोन्ही ठिकाणांचे अक्षांश रेखांश सांगतो.
ओके. म्हणजे नाईल नदीचं उदाहरण घेतलं तर?
तर नाईल नदीचा उगम व्हिक्टोरिया सरोवराजवळ होतो, त्या जागेचे अक्षांश रेखांश, आणि ती भूमध्य समुद्राला जिथे मिळते त्या मुखाजवळच्या जागेचे अक्षांश रेखांश. या दोन बिंदूंनी त्या हजारो किलोमीटर लांब नदीचा मार्ग नकाशावर निश्चित होतो.
हे खरंच खूपच प्रभावी आहे. आता काही विशिष्ट अक्षवृत्त पण खूप महत्वाची आहेत असं ऐकलंय, कर्कवृत्त आणि मकरवृत्त.
अगदी बरोबर. 23 अंश 30 मिनिटे उत्तर अक्षवृत्त म्हणजे कर्कवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, आणि 23 अंश 30 मिनिटे दक्षिण अक्षवृत्त म्हणजे मकरवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न.
यांचं काय महत्व?
पृथ्वीचा आज 23.5 अंशांनी कललेला आहे हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे काय होते की सूर्य वर्षातून दोन वेळा या कर्कवृत्त आणि मकरवृत्ताच्या दरम्यानच्या प्रदेशात बरोबर डोक्यावर येतो, म्हणजे सूर्यकिरण लंबरूप पडतात.
अच्छा, याचा हवामानावर परिणाम होत असणार? नक्कीच.
आणि अजून दोन महत्वाची वृत्त आहेत. 66 अंश 30 मिनिटं उत्तर म्हणजे आर्क्टिक वृत्त.
आणि 66 अंश 30 मिनिटं दक्षिण म्हणजे अंटार्क्टिक वृत्त.
बरोबर. या वृत्तांच्या पलीकडे म्हणजे ध्रुवांकडे दिवसाचा किंवा रात्रीचा कालावधी 24 तासांपेक्षा जास्त असू शकतो.
म्हणजे तिथे 24 तासांचा दिवस किंवा रात्र असू शकते.
हो, अगदी ध्रुवांवर तर 6 महिन्यांपर्यंत दिवस किंवा 6 महिन्यांपर्यंत रात्र असू शकते. हे सगळं पृथ्वीच्या त्याच 23.5 अंशांच्या कल्लेपणामुळे घडतं.
अविश्वसनीय. आणि रेखावृत्तांमध्ये बोलायचं तर 0 अंश रेखावृत्त वेळेसाठी महत्वाचे आहे ना, GMT?
अगदी. 0 अंश रेखावृत्तावरून जागतिक प्रमाणवेळ ठरवली जाते, ग्रीनविच मीन टाइम.
आणि 180 अंश रेखावृत्त ते आंतरराष्ट्रीय वाररेषेसाठी वापरतात.
हो, साधारणपणे 180 अंश रेखावृत्ताला धरून आंतरराष्ट्रीय वाररेषा, इंटरनॅशनल डेट लाईन आखली जाते. तिथे तारीख बदलते.
म्हणजे या सगळ्या वृत्तांमुळे पृथ्वीवर खूप गोष्टी ठरतात.
हो ना, अक्षवृत्तांमुळे सूर्यकिरणांची तीव्रता बदलते. त्यामुळे वेगवेगळे तापमान पट्टे तयार होतात, उष्ण, समशीतोष्ण, शीतकटिबंध. त्याचा थेट परिणाम वनस्पती, प्राणी, अगदी मानवी जीवनावरही होतो.
आणि हवादाब पट्टे पण तयार होतात ना?
बरोबर, हवादाब पट्टे आणि मग वाऱ्यांची निर्मिती, सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अजून एक गोष्ट वाचली होती, बृहद वृत्त म्हणजे ग्रेट सर्कल.
हो, कोणतीही दोन समोरासमोरची रेखावृत्त जर जोडली तर एक पूर्ण वर्तुळ तयार होतं, त्याला बृहद्वृत्त म्हणतात. विषुववृत्त हे सुद्धा एक बृहद्वृत्तच आहे.
त्याचा काय उपयोग?
पृथ्वीवरच्या कोणत्याही दोन ठिकाणांमधलं सगळ्यात कमी अंतर हे नेहमी त्या दोन ठिकाणांना जोडणाऱ्या बृहद्वृत्तावरूनच असतं.
अच्छा, म्हणजे विमानाच्या मार्गांसाठी वगैरे हे वापरत असणार.
अगदी बरोबर. कमीत कमी इंधनात आणि कमीत कमी वेळेत प्रवास करण्यासाठी बृहद्वृत्ताचा मार्ग वापरला जातो.
तर आपण पाहिलं की अक्षवृत्त आणि रेखावृत्त ह्या फक्त नकाशावरच्या रेषा नाहीत.
अजिबात नाही.
त्या तर पृथ्वीवरचं कोणतंही स्थान अचूकपणे दाखवतात, विस्तार सांगतात, हवामानावर परिणाम करतात, वेळ निश्चित करतात आणि अगदी प्रवासाचे मार्गही ठरवतात.
अगदी. या काल्पनिक रेषांनी आपलं जग किती अचूकपणे जोडलं आहे आणि समजून घ्यायला मदत केली आहे हे खरंच थक्क करणार आहे. या प्रणालीमुळेच आज जागतिक स्तरावर एवढं दळणवळण आणि समन्वय शक्य झालाय.
खरंय.
आता जाता जाता एक विचार येतो मनात. याच वृत्तजाळीचा आणि बृहत्वृत्ताचा वापर करून आपण पृथ्वीवरच्या कोणत्याही दोन बिंदूंमधला सर्वात जवळचा, सर्वात सरळ मार्ग कसा शोधू शकतो यावर अजून विचार करायला हरकत नाही. म्हणजे तो मार्ग नेहमी नकाशावर सरळ दिसेलच असं नाही, बरोबर?
हो ना, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.